दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Jalgaon पंचक्रोशीमध्ये साधारणतः एप्रिल महिन्यापासूनच उन्हाची धग पडायला लागते. एप्रिल मे महिना हा अतिशय उन्हाळ्याचा असतो आणि अशा या उन्हाळ्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याकडे बसस्थानकामध्ये गेल्या सालाबादाप्रमाणे कलंत्री परिवार हे पाण्याची प्रवाशांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी पानपोई हे दरवर्षी चालू करतात. गेल्या आठ ते दहा वर्षापासून त्यांचा हा उपक्रम आहे आणि अतिशय मनोभावे आणि लागेल तेवढं पाणी ते प्रवाशांसाठी थंड थंड पाणी हे उपलब्ध करून देतात. या यांच्या माध्यमातून हजारो प्रवासी या पेयजलाचा वापर करतात व लाभ घेतात आणि अतिशय चांगलं काम या बसस्थानकामध्ये कुठल्याही प्रकारची त्यांची जाहिरात न करता ते मनोभावे करत असतात.
सर्वप्रथम तर आज दूध दुग्ध शर्करा योग आहे की आज दोन योग चांगल्यात चांगले मोठ्यात मोठे आज आमच्या सर्व मित्र कंपनीचे, आमच्या माहेश्वरी समाजाचे आणि जळगाव जिल्हावासियांसाठी फार मोठा योग असा आहे की आज तर सर्वात प्रथम आमचे मोठे बंधू चंदन भाऊ महाजन यांची आज ॲनिव्हर्सरी आहे, तोही योग आम्हाला आज लाभलेला आहे. त्यातल्या त्यात आज जळगाववासियांसाठी सर्वात आनंदाची बाब आहे की आपले आदरणीय जगनोर साहेब, पाटील साहेब यांच्या विचाराने, यांच्या देवाणघेवाणाने आणि यांच्या सर्वांच्या विचाराने आज एस टी महामंडळाचा राज्यात एक नंबर आलेला आहे. ही आपल्या जळगाववासियांसाठी सर्वात महत्त्वाची बाब आहे. आणि जगनोर साहेबांनी आणि पाटील साहेबांनी आम्हाला कलंत्री परिवार आणि माहेश्वरी समाजाला नेहमीच सपोर्ट केलेला आहे की तुम्हाला पाण्यासाठी कुठल्याही प्रकारची काही मदत लागली तर आम्हाला नक्की सांगा आणि अतिशय छान प्रकारे ते आम्हाला नेहमी मदत करत असतात. आपल्या सर्वांच्या सहकार्याने, माहेश्वरी समाजाच्या सहकार्याने आणि माझ्या मित्र कंपनीच्या सहकार्याने आम्ही गेल्या आठ वर्षापासून जलसेवा करीत आहोत. अशी सर्वांची शुभेच्छा, शुभकामना आहे. आम्हाला मोटिवेट करत असतात आणि आपल्या सर्व पत्रकार बांधवांचाही आम्हाला सपोर्ट असतो. असाच नेहमी आपल्याला सपोर्ट असावा. धन्यवाद. Thank you.
हे कितवे वर्ष आहे तुमचे आता?
हे आमचं आठवं वर्ष आहे आता की आम्ही कंटिन्यू मोफत जलसेवा करत आहोत. माझ्या वडिलांपासून ही सेवा आम्ही सुरू केलेली आहे. आणि सर्वात विशेष बाब अजून एक सांगू इच्छितो की पंचवीस मार्चला माझ्या मुलीचा वाढदिवस असतो, सिमरन कलंत्रीचा, आणि एक जूनला माझा वाढदिवस असतो. ते चार महिने आम्हाला योगायोगाने चांगले भेटलेले आहेत. पंचवीस मार्चला मी ही सुरुवात करतो आणि एक जूनला संपवतो. या सर्व कार्यामध्ये आमचे विलास भाऊ काबरा, कुठे गेलेत विलास भाऊ?
विलास भाऊ काबरा, लड्डा, चिन्मय, कमलजी मुंदडा, मंडोराजी, जगनोर साहेब यांच्या सर्वांचा आम्हाला नेहमी सहभाग असतं. आमच्या सर्व वहिनी कंपनी इथं आहे. माझी मिसेसचाही मला फार मोठा सपोर्ट या कार्यात असतो की अकरा वाजेपासून ती स्वतः इथं जलसेवेला येते, ते माझ्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
आज आम्हाला कलंत्री परिवार आणि माहेश्वरी समाज बांधवांनी आम्हाला इथे आमंत्रित केलेलं आहे. आज दरवर्षीप्रमाणे जसं साहेबांनी सांगितलं, सात आठ वर्षापासून त्यांचा उपक्रम चालू आहे. आम्हाला बघून खूप आनंद झाला, कारण एवढी गर्दी आणि इतके लोक याचा फायदा घेत आहे आणि एवढ्या लोकांचा आत्मा इथे पाण्याने तृप्त होऊन लोक यांना आशीर्वाद देऊन निघताय, याचा आम्हाला खूप इथे आनंद झाला. आणि असा कार्यक्रम ते दरवर्षी घेत राहो, पुढेही त्यांना आम्ही शुभेच्छा देतो की क पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा त्यांनी असा कार्यक्रम भविष्यात करत राहावा.